आहे. त्या पुलापाशी ते पाणी एवढ्या स्पीडनं आले की तो पूल वाहून गेला. थोडंसं वरती आले असेल साधारण 100 मीटर आणि तिला तो आवाज आला धाडधाड, ती मागं बघितलं तर तो पूल वाहून गेला. ती म्हणली माझं नशीब चांगलं आणि ती आम्हाला सांगायला आली की जाऊ नका पुढे, हे झाले. पण पुढे येताना आमची गाडी असताना आमच्या गाडीवर पण एक छोटासा दगड वरनं आला आणि आमची गाडी क्रॉस झाली आणि पुन्हा दरड आली खाली आणि पुन्हा रस्ता लॉक झाला. मग त्यानंतर
हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये गेल्या काही दिवसापूर्वी मोठी ढगफुटी झाली. आपल्या कराड येथील सुद्धा बऱ्याच जण पर्यटक जे आहेत ते हिमाचल प्रदेशला गेले होते, किन्नोरला गेले होते विशेष म्हणजे. यापैकीच एक सुहास जाधव सैदापूरचे माझ्यासोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
किती तारखेला गेलेला तुम्ही?
आम्ही इथून 31 तारखेला मिरजमधून आमची ट्रेन होती पहाटे 3ला. आणि आम्ही 4 तारखेला संध्याकाळी 5 वाजता पोहोचलो आम्ही चंदीगडला.
बरं, आता पहिला माझा प्रश्न, किन्नोरला जी घटना ज्यावेळी चालू होतं म्हणजे अतिवृष्टी झाली, तो दिवस किती होता आणि वेळ कितीची होती?
तो 5 तारीख, 5 ऑगस्टला ती ढगफुटीची घटना घडली.
त्यावेळी तुम्ही कुठे होता?
त्यावेळेस आम्ही दर्शन घेऊन वापस आलो होतो गणेश पार्कला. काही लोक आमच्यातले खाली आले होते, म्हणजे बेस कॅम्पला.
मला वाटतं
आणि काही लोक आमचे गणेश पार्कला मुक्कामी होते, का तर जास्त त्यांचं चालणं झालं होतं, एक्झर्शन झालं होतं, त्यामुळे ते थांबले होते. काही लोक आमची खाली <clears throat> पोचले होते, तांगलिंगला पोचले होते.
आम्ही जे टीव्हीला बघतो ते गणेश पार्कमध्येच काय रेस्क्यू?
रेस्क्यू ऑपरेशन दोन ठिकाणी झालं. गणेश पार्कला एक झालं, गणेश पार्क नाही, गणेश गुफा.
गुफा.
गुफा. तिथे एक नाला आहे, त्या नाल्याला पाणी आलं, म्हणजे ढगफुटी झाल्यामुळे भरपूर पाणी आलं आणि त्याच्यात काही लोक वाहून पण गेले असा अंदाज आहे. अजून गव्हर्नमेंटनं काही जाहीर केलेलं आणि काही लोक बेपत्ता पण आहेत.
जाहीर केलं नाही. मला तुम्हाला सांगण्याचं कारण काय, कराडमधले मला तुमची 10 जणांची टीम होती ना?
11 जणांची
11 जणांची टीम होती तुमची. तुम्ही किती तारखेला गेला म्हणा तुम्ही?
आम्ही इथून 31ला गेलो, पोहोचलो आम्ही साधारण 2 तारखेला.
कुठं पोहोचलो?
तांगलिंग म्हणून एक गाव आहे. तिथून ट्रॅक होतो. दोन गाव आहेत, पोवारी आणि तांगलिंग. आम्ही तांगलिंगला राहिलो होतो. तांगलिंगपासून आम्हाला त्या दिवशी गेलो, त्या दिवशी आम्हाला काही टोकन मिळालं नाही. मग आम्ही संध्याकाळी गेलो, ते म्हणले सकाळी या 6 वाजता तुम्हाला टोकन मिळेल. आमचे 3 तारखेचं ऑनलाईन बुकिंग होतं. 3 तारखेला आम्हाला साधारण 8-8:30ला टोकन मिळाले. तिथून आम्ही चालू केलं. तिथून आमचा पहिला चालू झाला गणेश पार्कपर्यंत साधारण 12 किलोमीटर खडी चढाई आहे. त्या चढाईला आम्ही सकाळी 9ला चालू केलं होतं, साधारण 5ला आम्ही तिथं पोचलो. 5ला पोचल्यानंतर आम्ही तिथे मुक्काम केला. मुक्काम म्हणजे आराम केला टेंटमध्ये, जेवण केलं आणि तिथून नंतर 1 वाजता लोक सोडायला चालू करतात रात्री. टॉर्च वगैरे आपापले घेऊन जायचं असतं. परत गोळ्या आपल्या बरोबर असतात. तिथं मेडिकल कॅम्प आहे. आणि तिथून मग आम्ही चालायला चालू केलं.
किती तारखेला?
4 तारखेला.
4 ऑगस्टला.
4 ऑगस्टला.
रात्री 1 वाजता.
रात्री 1 वाजता. आणि मग आमचे तिथं जायला अंतर कमी आहे, सांगतात 6 किलोमीटर आहे तिथून पुढे, परंतु आमचा अंदाज आहे की ते 8 किलोमीटर तर आहे, पण एवढं टफ आहे की 2 तासात 1 किलोमीटर होत नाही.
अरे बापरे.
आमच्या काही लोकांना 23 तास लागले, काही लोक 15 तासात आले रिटर्न. रिटर्न यायला गणेश पार्कला काही लोकांना 15 तास लागले, काही लोकांना 23 तास लागले. असं एवढी खडी चढाई आहे. साधारण किन्नर कैलास 6050 मीटर म्हणजे 19,860 का 62 फूट उंचीवर आहे. तिथं ऑक्सिजन लेवल खूपच कमी आहे.
आता तिथला अनुभव, तुम्ही दर्शन घेतलं, मला वाटतं 5 तारखेला घेतलं असेल दर्शन ना?
5 तारखेला आमचं दर्शन झालं. नाही, 5 तारखेला मी हा 5 तारखेला झाले दर्शन आमचं.
माघार फिरला.
पण 5 तारखेला रिटर्न आम्ही 11 जण.
13 जण तुम्ही होता कराडचे? 11 जण. सगळे दर्शन बरोबर होते?
नाही, तिघांचे झालं नाही, 8 जणांचं झालं.
झालं.
दमलेले मागे गेले. तिथं प्रशासनानं सांगितलेलं होतं की जर मळमळायला लागलं, उलटी झाली तर तिथं थांबायचं नाही, रिटर्न मागे यायचं, माघार यायचं, नाहीतर तिथं काही होईल सांगू शकत नाही.
माघार यायचं. बरोबर.
त्यामुळं आमचं प्रॅक्टिस होतं, त्यामुळं आमच्या काही लोकांना जमलं, काही लोकांना नाही जमलं. त्यांनी सरळ खाली गणेश पार्कला जाऊन मुक्काम केला.
माघारी. बरं, आता तिथून तुम्ही माघारी फिरला, मग तुम्ही एकत्र बरोबर नाही आला का तुम्ही?
नाही, आता कसं झालं, काही लोक मागं लवकर पोचले होते, मग त्यांनी सकाळी लवकर आले, विश्रांती घेतली थोडी 2 तास आणि परत रिटर्न माघारी आले.
माघारी आले.
आणि परत त्यातले 8 जण पाठीमागे होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते खाली उतरायला चालू केलं आणि अचानक रात्री जी झाली होती ढगफुटी, त्याचं पाणी दुसऱ्या दिवशी 1-1:30 वाजता एक ओढा आहे, ओढा एक छोटासा पूल आहे, त्या पुलापाशी ते पाणी एवढ्या स्पीडनं आले की तो पूल वाहून गेला.
हो. आम्ही बघतो एवढे मोठे मोठे दगड,
दगडे दगडं येत होते, लाकडं दगडं आणि पाणी.
लकडी पूल काहीतरी,
लकडी पूल तो वाहून गेला.
वाहून गेला.
त्यावेळेस नशीब एक लेडीज तिथून तिनं तो क्रॉस केला आणि थोडंसं वरती आले असेल साधारण 100 मीटर आणि तिला तो आवाज आला धाडधाड, ती मागं बघितलं तर तो पूल वाहून गेला. ती म्हणली माझं नशीब चांगलं, आणि ती आम्हाला सांगायला आली की जाऊ नका पुढे, हे झाले.
बापरे.
आम्ही पोचलो तिथं, आम्ही बाहेर लांबच थांबलो. तोपर्यंत तांगलिंगमधून पण एक रेस्क्यू टीम आली आणि वरून गणेश पार्कची एक रेस्क्यू टीम आली. त्यांनी मिलिटरीचे आपले सतर्क असतात, त्यांनी एक 4 तासात त्यांनी सोय केली, रोपला बांधून लोक रेस्क्यू केले.
हो.
साधारण 200 ते 250 लोक रेस्क्यू केले.
आम्ही ते टीव्हीवर पाहिलं आम्ही. त्यानंतर तुम्ही मग एकत्र कुठं आला तुम्ही सगळे आपले?
तांगलिंगमध्ये आम्ही एकत्र झालो.
एकत्र झाला. मग तिथून आता त्यावेळी हिमाचल प्रदेश आणि सगळ्या राज्यात तर अलर्ट होता मला, रेड अलर्ट होता.
मग आम्ही रात्री पोचलो. रात्रीच निघायचं आम्ही ठरवलं, इथं थांबायचं नाही का तर काही सांगू शकत नाही, पहाडी इलाका आहे.
साहजिक आहे.
पण आम्हाला आम्ही जिथे राहत होतो त्या होमस्टेच्या मालक होते, त्यांनी आम्हाला सांगितले तुम्ही आत्ता जाऊ नका का तर पुढं पण रस्ते बंद असणार आहेत.
बरोबर.
आणि तसंच झालं. आम्ही त्या दिवशी राहिलो आणि सकाळी लवकर आम्ही गाडी बुक केली आणि चाललो होतो. एक 2 तास पुढे गेलो, 2 तास साधारण 50 किलोमीटर आम्ही पुढे आलो तर तिथं दरड कोसळली होती आणि मग आम्हाला तिथं 2 तास वेटिंग करायला लागलं. सकाळचं टायमिंग होतं, त्यामुळं प्रशासन आलं आणि त्यांनी ती दरड बाजूला केली आणि आम्ही तिथून पुढे आलो. पण पुढे येताना आमची गाडी असताना आमच्या गाडीवर पण एक छोटासा दगड वरनं आला आणि आमची गाडी क्रॉस झाली आणि पुन्हा दरड आली खाली आणि पुन्हा रस्ता लॉक झाला. मग त्यानंतर किती वाजता खुला झाला माहीत नाही मला.
खरं तर तुम्ही आता बऱ्याच वेळा ट्रेकिंग बऱ्याच वेळा करता, ह्या वेळचा अनुभव खूप वेगळा तुम्हाला पाहायला मिळाला.
हा वेगळा. आता निसर्गाचा कोप आता काय झालं तुम्हाला सांगतो.
निसर्गाच्या पुढं
आम्ही ज्यावेळेस दर्शनाला गेलो होतो, आम्हाला सांगितलं तिथल्या लोकल पण असतात ना तिथले, तिथले सांगितले एक पंजाबची टीम आली होती, म्हणजे लोक आले होते.
हो हो
त्यांनी आता तिथं कसं आहे, भगवान भोलेनाथ आपले भोले आहेत, परंतु तिथं एवढी शांतता असते, पिन ड्रॉप सायलन्स असतो. तिथं आपण दर्शन घ्यायचं देवाचं आणि मागं फिरायचं. वाटलं तर आपण फोटो काढा, रील्स करा. पण ह्या रीलच्या नादात त्या लोकांनी तेथील डमरू वाजवले, शंख वाजवले. मग तिथल्या लोकल लोकांचं म्हणणं आहे की याच्यामुळं हा म्हणजे ते झाल्यानं आमचं दर्शन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी बरोबर, म्हणजे दुसरा दिवस म्हणूच नका तुम्ही, एक 8-10 तासात म्हणजे आम्ही पोचलो असेल ह्याच्याला गणेश पार्कला आणि त्या बादल ढगफुटी झाली.
बरोबर आहे. कोप होत. ढगफुटी झाली.
म्हणजे काहीतरी आहे, लोक सांगतात त्याचं लोक पाळत नाही.
बरोबर आहे.
आणि दुसरं एक सांगितलं लोकांनी की तो कचरा जो वाढतोय, लोक प्लॅस्टिक घेऊन जातात खायला वगैरे, त्याचे रॅपर्स असतात ते तिथंच टाकतात.
पोल्युशन.
तिथं आम्हाला एक साधू भेटले होते, ते आम्हाला एक अर्धा तास आम्हाला लेक्चर दिला त्यांनी. ते सांगत होते की हे म्हणजे निसर्ग करत नाही, मानवनिर्मितच हे. मानवाने तिथं जर कचरा केला, तिथली पावित्र्य पाळलं नाही, तर निसर्ग तुम्हाला तुमचं तुम्हाला परत देतो.
बरोबर आहे.
म्हणजे हा मला अनुभव आला की निसर्गानंच हे परत दिलं. म्हणजे लोकांनी केलेली कचरा आहे त्याचं आपल्यालाच परत
बरोबर आहे.
रिटर्न दिलेला आहे.
रिटर्न दिलेला आहे.
हां, आता त्याच्यात काही कॅज्युअलिटी झालेत असं कळतंय, किती मला नाही.
आता मला स्वतः त्याबरोबर एक म्हणायचे, आपण ह्याला गेलेलो कुठं?
उत्तराखंड.
उत्तराखंडला गेलेलो.
मागच्या वर्षी आपण चारधामला.
त्याच ठिकाणी सगळे हॉटेल आपण आलेलो हॉटेल.
आपण जिथे आपण जिथे नाश्ता केला होता हो.
तुम्ही व्हिडिओ बघित असेल. भयंकर व्हिडिओ.
भयंकर म्हणजे गावच गेलं.
म्हणजे अतिक्रमण झालेलं आहे असं नदीचं.
ते अतिक्रमण झाले, झाडाचे झाडं तोडलेत, त्यामुळं माती ढिसूळ झालेली आहे. आधीच तिथली डोंगर ढिसूळ आहेत, त्याच्यात पाऊस एवढा पडतो तिथं ढगफुटी की एका वेळेस 200 मिलीमीटर, 250 मिलीमीटर एकाच ठिकाणी पाऊस पडला तर कुठं जाणार पाणी ते?
बरोबर आहे.
पाणी असं काहीतरी घेऊन जाते. मग अशा अशा मोठ्या घटना घडतात.
तुम्ही टीव्हीला बघितलं असेल की किती भयंकर 5 तारखेच्या जो परिस्थिती होती हिमाचल प्रदेशमधली, त्याचवेळी हे 11 जणं आपल्या कराडचे हिमाचल प्रदेशमध्ये सिमल्याच्या जवळ, म्हणजे
शिमला नाही, कल्पा. कल्पा म्हणतात.
कल्पा.
कन्नूर जिल्हा.
कन्नूर. हा, कन्नूर जिल्हा, म्हणजे कन्नूर जे हा, किन्नर कैलास आहे, किन्नर कैलासवर होते.
किन्नर कैलास.
यामुळे ह्यांच्या जी आकोदे का हाल म्हणतो ना, जी काय परिस्थिती आहे. मला एक शेवटचा प्रश्न, तिथली NDRF team असेल, पोलीस असतील, तरी कसं कसं कॉपरेट करतात हो? तुम्ही बघितलं असेल.
हा, नाही, तिथं रेंज आहे, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही.
साधारणतः. नाही, रेंज असू द्या, पण प्रत्यक्ष फील्डवर काम
फील्डवर नाही नाही मिलिटरीचं काम आपलं चांगलंच आहे. NDRFची टीम, SDRFची टीम तिथं एक घटना घडल्यानंतर, समजल्यानंतर एक तासात तिथं पोहोचली होती.
पोचली होती. तर हे होते सुहास जाधव, सैदापूरचे आहेत, आमचे मित्रच आहेत. आम्ही आमचा ग्रुपच आहे आमचा बरोबरचा. मात्र महत्त्वाचं, सुहास दादांना इतकी आवड आहे ट्रेकिंगची, प्रत्येक ठिकाणी ते जात असतात. मात्र यावेळचा अनुभव त्यांनी खूप वेगळा आणि थ्रिल आणणारा आणि खरं तर आयुष्यातला एक अविस्मरणीय अनुभव असेल.
मला एकच सांगायचं आहे की ऑफिशियल यात्रा असेलच तरच लोकांनी करावी, अनऑफिशियल यात्रा करू नये. का तर आत्ता ऑफिशियल यात्रा चालू आहे.
ऑफिशियल म्हणजे काय सांगा.
त्यामुळे ऑफिशियल म्हणजे सरकारने डेट दिलेले असतात. 15 जुलै ते 31 ऑगस्टपर्यंत ही यात्रा चालू राहील. परंतु आत्ता आम्ही ज्या दिवशी खाली आलो त्यानंतर यात्रा अनिश्चित काळासाठी बंद केलेली आहे ही घटना घडल्यामुळं. त्यामुळे ऑफिशियल असेल तर लोक रेस्क्यूला येतात, अनऑफिशियल असेल तर तुम्हाला तेथील गाईड सांगतील की आम्ही नेतो, आणतो.
म्हणजे ट्रिप फक्त ट्रिप
परंतु ऑफिशियल असेल तरच जावा, नसेल तर जाऊ
ट्रिप म्हणून करू नका आणि त्याचं ऑनलाईन सुद्धा त्यांची
हां, नाही, जर ऑफिशियल यात्रा असेल तर तिथली रेस्क्यू टीम येते, पोलीस आहेत, मिलिटरी आहे आपली किंवा तिथले लोकल लोक आहेत.
येते, हा, हा. बरोबर बरोबर
आता तर लोकल लोकांचं आणि त्यांचं वादच झालेलं आहे, आपल्या प्रशासनाचा आणि लोकल लोकांचा.
हां बरोबर
<clears throat> त्यामुळं त्या दोघांचं सांगड घालून आता यात्रा चालू होते की नाही माहीत नाही. अजून तर चालू झालं नाही. मी सकाळी आम्ही ज्या होमस्टेला राहिलो होतो त्या आजींना आम्ही फोन केला की आम्ही सुखरूप पोचलेलो आहे.
पोचलो.
त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की पोचल्यानंतर फोन करा. आम्ही फोन केला की आम्ही पोचलो आहे, आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. त्यांना मी विचारलं यात्रा चालू, तर अजून तर चालू झालेली नाही. जोपर्यंत सरकार सांगत नाही तोपर्यंत चालू होणार नाही.
तर हे होते सुहास जाधव. खूप महत्त्वाची माहिती सांगितली आणि आत्ताची मुलाखत घेण्याचा उद्देश काय की त्यांना आलेला अनुभव जो आहे हिमाचल प्रदेशचा आणि आत्ताच्या ज्या त्यांच्या ट्रेकचा आलेला खूप वेगळा अनुभव आणि अंगावर काटा आणणारा आणि तितकाच घरच्यांना काळजी वाढवणारा अनुभव होता. मात्र सगळे कराडचे जे 11 जण आहेत सुखरूप घरी काल पोहोचलेले आहेत आणि खरं तर ही भोलेनाथाची कृपा म्हणायची.
हो.
धन्यवाद.